हा व्हिडिओ खास महिलांसाठी आहे आणि त्यातही ज्या महिला गृहिणी आहेत त्यांच्यासाठी आहे. तर एक गृहिणी जी दिवसभर घरातील आपल्याच लोकांसाठी राबत असते तीही वयाच्या साठाव्या वर्षी रिटायर्ड होऊ शकते. तिलाही रिटायरमेंटच्या वेळेला एक मोठी वीस लाख पंचवीस लाख रुपये अशी रक्कम मिळू शकते. तिच्याही बँक अकाउंटमध्ये प्रत्येक महिन्याला जसं नोकरीतून रिटायर झालेल्या लोकांच्या बँक अकाउंटमध्ये पेन्शनची रक्कम जमा होते, अगदी तशीच किंवा त्यापेक्षा जास्त रक्कम जमा होऊ शकते. त्यासाठी फक्त एक सोपी गोष्ट करायची आहे आणि ती समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. समजा तुमचं वय तीस वर्ष आहे. तुम्हाला प्रत्येक महिन्याला घर खर्चासाठी जे पैसे मिळतात, आपण असं समजूया तुम्हाला प्रत्येक महिन्याला घर खर्चासाठी दहा हजार रुपये मिळतात. तर या दहा हजार रुपयांमधील एक हजार रुपये तुम्हाला प्रत्येक महिन्याला वाचवायचे आहेत आणि ते वाचवलेले एक हजार रुपये एस आय पीच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला एखाद्या चांगल्या म्युच्युअल फंड स्कीमच्या ग्रोथ ऑप्शनमध्ये इन्व्हेस्ट करायचे आहे. आता आज तुम्हाला घर खर्चासाठी दहा हजार रुपये मिळतात, म्हणजे पुढच्या दोन वर्षानंतर, तीन वर्षानंतर किंवा पाच वर्षानंतर दहा हजार रुपयेच मिळतील असं नाही. महागाईमध्ये जसजशी वाढ होत जाईल तसतसं तुम्हाला प्रत्येक महिन्याला घर खर्चासाठी जे पैसे मिळतील त्यातही वाढ होत जाईल. तर तुम्हाला काय करायचे, प्रत्येक पाच वर्षांनी तुमच्या एस आय पीच्या अमाऊंटमध्ये पाचशे रुपयांनी वाढ करायची आहे. म्हणजेच पहिल्या पाच वर्षात तुम्हाला एस आय पीच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला एक हजार रुपये इन्व्हेस्ट करायचे आहे. सहाव्या वर्षापासून दहाव्या वर्षापर्यंत प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये इन्व्हेस्ट करायचे आहेत. अकराव्या वर्षापासून पंधराव्या वर्षापर्यंत प्रत्येक महिन्याला दोन हजार रुपये इन्व्हेस्ट करायचे आहेत. सोळाव्या वर्षापासून विसाव्या वर्षापर्यंत प्रत्येक महिन्याला अडीच हजार रुपये इन्व्हेस्ट करायचे आहेत. एकविसाव्या वर्षापासून पंचवीसाव्या वर्षापर्यंत प्रत्येक महिन्याला तीन हजार रुपये इन्व्हेस्ट करायचे आहेत. तर सव्वीसाव्या वर्षापासून तिसाव्या वर्षापर्यंत प्रत्येक महिन्याला साडेतीन हजार रुपये इन्व्हेस्ट करायचे आहेत. अनेक म्युच्युअल फंड स्कीम्सने मागच्या वीस वर्षात, मागच्या पंचवीस वर्षात वर्षाला ॲव्हरेज पंधरा टक्क्यांपेक्षाही जास्त रिटर्न्स दिलेले आहेत. आपण H D F C top hundred ह्या स्कीमचं उदाहरण घेऊया.
ही स्कीम ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णवमध्ये लॉन्च झाली होती. ह्या स्कीमने स्कीम लॉन्च झाल्यापासून आजपर्यंत म्हणजे सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत वर्षाला ॲव्हरेज अठरा टक्के ह्या हिशोबाने रिटर्न्स दिलेले आहेत. आता समजा तुमच्या इन्व्हेस्टमेंटमधून तुम्हाला वर्षाला ॲव्हरेज बारा टक्के ह्या हिशोबाने रिटर्न्स मिळाले तरी तीस वर्षांनंतर म्हणजे ज्या वेळेला तुमचं वय साठ वर्ष होईल त्यावेळेला तुमच्या इन्व्हेस्टमेंटची व्हॅल्यू साधारणतः पन्नास लाख रुपये एवढी असेल. यातील पंचवीस लाख रुपये तुम्ही तुम्हाला हवा असेल त्या गोष्टींवर खर्च करण्यासाठी काढून घेतले आणि पंचवीस लाख रुपये म्युच्युअल फंड्समध्ये तसेच ठेवले. ह्या इन्व्हेस्टमेंटवर तुम्हाला पुढेही तेवढेच वर्षाला ॲव्हरेज बारा टक्के याप्रमाणे रिटर्न्स मिळतील असं आपण अपेक्षित धरलं आणि प्रत्येक महिन्याला सिस्टमॅटिक विड्रॉवल सुरू केलं. सिस्टमॅटिक विड्रॉवल म्हणजे तुमच्या म्युच्युअल फंड्समधील इन्व्हेस्टमेंटमधून प्रत्येक महिन्याला एक ठराविक अमाऊंट विड्रॉ होऊन तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होईल. समजा तुम्ही पहिल्या वर्षी महिन्याला दहा हजार रुपये विड्रॉल सुरू केलं आणि त्यानंतर प्रत्येक वर्षी विड्रॉवलमध्ये दहा टक्क्यांनी वाढ करत गेलात, म्हणजेच दुसऱ्या वर्षी दहा हजार प्लस दहा टक्के अकरा हजार रुपये, तिसऱ्या वर्षी अकरा हजार प्लस दहा टक्के म्हणजेच बारा हजार शंभर रुपये अशी वाढ करत गेलात आणि सलग तीस वर्षे हे विड्रॉवल सुरू ठेवलं तरी ज्या वेळेला तुमचं वय नव्वद वर्ष असेल त्यावेळेला तुमच्या म्युच्युअल फंड्समधील शिल्लक असलेल्या इन्व्हेस्टमेंटची व्हॅल्यू साधारणतः पंधरा लाख रुपये एवढी असेल. अवघड काहीच नाही, सोपं आहे, फक्त सुरुवात करायची आहे. तुम्हाला म्युच्युअल फंड्सबद्दल काही शंका असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या जवळच्या लोकांबरोबरही शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीपर व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.